तर मराठा समाजाचा कार्यकर्ता जलसमाधी घेतो हे दुःखद आणि दुर्दैवी आहे असं म्हणत अशोक चव्हाण यांनी मराठा समाजाचं आरक्षण चिघळण्यासाठी राज्य सरकारच जबाबदार असल्याचं म्हटलंय. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे जाणून घेतलंय आमच्या प्रतिनिधीनं.
मराठा आरक्षणाचा मुद्दा आता चिघळलेला आहे. या मुद्द्यावरून मराठा आरक्षणासंदर्भात काम करणाऱ्या एका कार्यकर्त्यांनी जलसमाधी घेतली आहे. या विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण. सर, आपलं स्वागत आहे TV9मध्ये. सर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं सरकार या मराठा आरक्षणाच्या आंदोलनासाठी जबाबदार आहेत का?
खरं म्हणजे औरंगाबादमधली घटना अतिशय दुःखद आणि दुर्दैवी अशी घटना आहे. राज्य सरकारने वेळेवर अनेक निर्णय घेतलेले नाहीत. राजकीय सोयीपोटी विलंब करायचा, निवडणुकीच्या तोंडावर काहीतरी करायचं किंवा करतो हे दाखवण्याचा भास निर्माण करायचा आणि मतं घेण्यापलीकडे या सरकारने या सर्व सामाजिक प्रश्नांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. गेल्या 4 वर्षापासून मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय हा अतिशय गंभीर बनत चाललेला आहे. मोठ्या प्रमाणावर लाखोच्या संख्येने लोक मोर्चामध्ये सहभागी महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये झालेले आहेत. हा काही जमा केलेला क्राऊड नाही आहे, ही मनापासून लोक सामील होऊन आपल्या भावना व्यक्त केलेला आहे. त्याचा उद्रेक आता होण्याची वेळ आलेली आहे. मुस्लिम बांधवांची तीच भूमिका आहे. त्यांचाही सामाजिक प्रश्न मागील आमच्या सरकारने सोडवला होता, त्यांचा आरक्षणाचा मुद्दा होता, तोही विषय बाजूला टाकण्यात आलेला आहे. धनगर समाजाचं आरक्षण सुद्धा सांगून सुद्धा त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं ना पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय घेऊ अशा प्रकारचं वक्तव्य राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी फडणवीस साहेबांनी केलं होतं, त्याचंही काही झालेलं नाही. त्यामुळे हे सर्व विषय भिजत ठेवायचे, वेळोवेळी कुठल्या व्यासपीठावर जाऊन घोषणा करायच्या, टाळ्या मिळवायच्या, अमुक तारखेपर्यंत आम्ही करू, पहिल्या कॅबिनेटला करू, घोषणा करायच्या. आता लोकांच्या सीमेला अंत राहिलेला नाही. लोक पूर्णपणे आज विरोधात आहेत, कंटाळलेली आहेत आणि मनस्ताप होऊ लागलेला आहे की आम्ही यांच्या मागे कशामुळे जायचं. आणि म्हणून हा पाहता आपण जलसमाधी घेण्याचा प्रश्न म्हणजे गंभीर आहे ना.
तर ज्या पद्धतीने गेल्या 3 ते 4 दिवसात हिंसक वातावरण झालेलं आहे, अनेक ठिकाणी बसेस तोडलेल्या आहेत, का अशा प्रकारचे अनेक अनेक ठिकाणी त्रास होतोय सर्वसामान्य नागरिकांना, आपण काय आवाहन कराल?
असं आहे की कुठल्याही सामाजिक आंदोलन ज्यावेळेस होतं त्यावेळेस लोकांना त्रास होऊ नये, सामान्य लोकांना त्रास होऊ नये, दक्षता घेतली पाहिजे.